बातमी समोर येते ती बघूयात. अपडेट आहे, कुर्ला अपघातातल्या ड्रायव्हरला मारहाण करण्यात आली. बस चालकाला मारहाण करतानाचा व्हिडिओ सुद्धा समोर आलेला आहे. कुर्ला अपघातामध्ये ज्या ड्रायव्हरने खरं तर यावेळेस तो गाडी चालवत होता, जो चालक होता त्याला खरं तर आता मारहाण करण्यात आलेली आहे. संतप्त झालेल्या या सर्व नागरिकांनी त्याला मारहाण केलेली होती. पोलिसांनी खरं तर या ड्रायव्हरला ताब्यात घेण्याआधी नागरिकांनी या ड्रायव्हरला ताब्यात घेतलेलं होतं आणि मारहाण करण्यात आलेली होती. तब्बल एकोणपन्नास जणांना चिरडल्यानंतर मोठ्या प्रमाणात गाड्यांचं नुकसान झालं. त्यानंतर या ड्रायव्हरला ताब्यात घेतलेलं होतं. तर आपण ही साम टीव्हीची एक्सक्लुझिव्ह दृश्य, हा रात्रीचा व्हिडिओ आहे. ज्या वेळेस हा अपघात झाला त्यानंतर या बस चालकाला खरं तर सर्व जनतेनेच घेरलेलं होतं, नागरिकांनी ताब्यात घेतलेलं होतं. त्या दरम्यानचा हा व्हिडिओ आहे आणि या चालकाला त्या दरम्यान मारहाण सुद्धा करण्यात आली असल्याचं कळत आहे. बस चालकाला मारहाण करतानाचा हा व्हिडिओ समोर आलाय. मुंबईच्या रस्त्यावर मृत्यूचं तांडव बघायला मिळालेलं आहे. कुर्ला अपघातातला हा ड्रायव्हर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.